प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं, हे बऱ्याच वेळेला आपण ऐकलंय, वाचलंय. अशीच एक प्रेमाची गोष्ट आपण पाहणार आहोत टीना आणि मीना यांच्या. लिंगभेद विसरून मानाने पुढे जाणाऱ्या या दोघी जणी आहेत. काय आहे त्यांची कहाणी आपण नक्कीच त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. आप कैसे मिले, कहाँ पे मिले, अ, कितने साल से एक साथ रह रहे हो?
नमस्ते, हम दोनों उड़ीसा के हैं। हम बॉम्बे से रहती दोनों। बारह साल से हम दोनों दोस्त हैं, के के गुरु के पास रहती वासी में।
डी वाय पाटीलमध्ये आहोत आणि तिथले जे अ, स्वप्नील जे शेफ आहेत त्यांच्याकडनं आपण या वेगळ्या प्रकारच्या डिश ज्या आहेत त्या नक्कीच बनवून घेणार आहेत. शेफ, आता आपल्याला ह्याच्यासाठी काय काय इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत?
पहिली गोष्ट आपण बनवणार आहोत रवा fried fish with dressing.
हम्म. Okay.
Okay, त्यामध्ये आपण काय करणार आहोत, पहिलं फिश बासा फिश घेतलेला आहे आपण.
ओके.
त्याच्यासाठी ते आपण पहिले मॅरिनेट करणार आहोत आपण लेमन ज्यूस, सॉल्ट, हळद आणि लाल तिखटामध्ये.
हम्म.
ठीक आहे, आणि त्यासाठी आपण अर्धा तास आपण ते ठेवून देणार. तर पहिलं आपण फिश कापून घेतलेली आहे, मी ऑलरेडी याचे पीस बनवलेले आहेत. हे नॉर्मली बोनलेस फिश मिळतात मार्केटमध्ये, ते आपण घेतलेले आहे.
हो.
त्यामध्ये आपण थोडंसं टाकणार आहोत थोडं मीठ, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, ठीक आहे, आणि थोडं त्यात आपण टाकणार आहोत लेमन ज्यूस. ठीक आहे, याच्यावरनं आपण थोडंसं स्प्लिट करून टाकायचं आहे आणि साधारण अर्धा पाऊण तास आपण हा ठेवणार आहोत, मॅरिनेट करून ठेवणार, जेणेकरून फिश शिजताना थोडंसं हे होणार.
मॅरिनेट करून ठेवायचं. ओके.
ओके,
नक्कीच आपलं फिश मॅरिनेट होतं तोपर्यंत आपण ह्यांच्याशी गप्पा मारूयात. अ, आप जब भी पहले मिले थे, मतलब कभी मिले आप, पहला कैसे मिले आप, फिर आपने कभी डिसीजन लिया एक दूसरे के साथ रहने का?
फिर एक दूसरे से मिले दो हज़ार एक में। फिर हम सोचने लगे कि गांव में क्या कर सकते हैं, हम तो किन्नर है। गांव में माँ बाप ने कुछ तो ऐसे गांव लोग तो चिढ़ते थे। चिढ़ने के बाद में हम क्या बोले, बम्बे आ जाओ। हमें बम्बे में आए तो हमारे को अच्छा गुरु मिला, गुरु के साथ मिला। हमारा मंदिर है, मंदिर के समय हम लोग रहते, एक दूसरे से प्यार करके अच्छा से ज़िंदगी जी के रहते।
अ, नक्कीच आपण ह्यांच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जाणून घेतोय, पण आपली रेसिपी पुढे आपल्याला न्यायची आहे.
आपण हा रवा घेतलेला आहे, फिश मॅरिनेट फक्त रवा आहे, यामध्ये काही टाकलेलं आहे कारण मसाला आपला ऑलरेडी याच्यामध्ये आहे.
ओके, फक्त रवाच आहे हा?
आपण काय करायचं आहे, फक्त हलकासा त्याला रवामध्ये घोळून घ्यायचं आहे.
बरं.
ठीक आहे, इथे एक साईडला त्या तेल रेडी आहे आपलं. आपण दोन पीस चांगले करून घ्यायचेत आपण.
हो. आपण अ, आपला फिश आता फ्राय करायला ठेवलेला आहे, तो तिथे फ्राय होतोच आहे, पण आपल्या गप्पाही आपण तशा सुरू ठेवणार आहोत. अ, आप मतलब ऐसे किधर मतलब घूमने गए हो या इससे पहले, अ, या फिर एक दूसरे के साथ?
हम दोनों घूमने के लिए तिरुपति बालाजी गए था, दोनों मिलके तिरुपति।
वो कभी गए थे?
अभी दो हज़ार सोलह पाँच महीने में गया था।
अ, तो मतलब आपको मतलब कैसे लगा, मतलब थोड़ा बदलाव आया आपके रिलेशन में और ज्यादा?
हम और रिलेशन बढ़ गया दोनों का। फिर अभी डिसीजन लिया, अभी बॉम्बे दुनिया में क्या है, हिजड़ों में क्या है, अपने के लिए तो ज़िंदगी नहीं, कुछ भी नहीं। गुरु से बात करके दिल्ली नहीं तो मथुरा वृंदावन किधर भी जा सकते घूम के।
तुम्ही जर सांगितलं होता की यांना जो फिश आवडतो तो आपला रेडी आहे. अर्थातच व्हॅलेंटाईन डे आहे आणि त्याच्या निमित्ताने तुम्ही अ, ह्यांना काय स्पेशल मेसेज द्याल व्हॅलेंटाईनच्या निमित्ताने?
हाँ, मैं मैसेज भले हम चौदह तारीख के भले टाइम में मैं एक मैसेज भेजना चाहता हूँ। एक साल दो साल हुआ मन अपना मन में सोचिए, वो बात बोलने के लिए नहीं बोल नहीं पाई। हम लोग जा रहे मेरे गुरु, हम लोग गुरु भाई, हम लोग आठ ज, आठ जन जा रहे श्री जगन्नाथपुरी उड़ीसा। उड़ीसा में भगवान का जगन्नाथ का सामने हम दोनों का मित्र बनेंगे वहाँ हमारे गुरु के साथ में। ये हमारा फैसला है.
तो आप ये फैसला उनको बताना चाहते हैं?
हाँ, ये फैसला हम उनको बताना चाहते हैं.
तो आपको मंजूर है वो फैसला?
वो फैसला मेरे को मंजूर है.